निषेध असो,
सरकारचा निषेध असो.
नरेंद्र देवेंद्रचं कार्याचं का
खाली मुंडकं वर,
या भाजप सरकारचं कार्याचं का?
खाली मुंडकं वर. जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द. पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द. जन
आज शेगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि शेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही Maharashtra शासनाने आणलेला जनसुरक्षा विधेयक जे जबरदस्ती लागू करण्याचा फार्स केलेला आहे, राक्षसी बहुमताच्या भरोशावर त्यांनी जो कायदा पारित केलेला आहे तो रद्द करण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. या कायद्याच्या साईड इफेक्ट जे आहेत ते जनसामान्यांचा आवाज दाबणे, लोकप्रतिनिधींच्या विरोधात भाषणं करणे, कुठलीही संस्था असो जे त्यांनी त्यांच्या अखत्यारीत आहे, म्हणजे कुठल्याही चुकीच्या कामाला, त्यांचं म्हणणं असं आहे शासनाचं की कुठल्याही चुकीच्या कामाला आवाज उठवायचा नाही, जे चाललेलं आहे ते डोळे झाकून पाहायचं, मांजर दूध पिती आहे तिला पिऊ द्या, तुम्ही काही शब्दानं काही तिला बोलू नका. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज इथं शेगाव शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपाल साहेब यांना निवेदन दिलेले आहे आणि जनसुरक्षा कायदा हे विधेयक रद्द करण्यासाठी आम्ही आमची मागणी केलेली आहे.
जळगाव जामोद विधानसभेच्या माध्यमातून तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने आज जनसुरक्षा कायदा जो विधेयक पारित करण्याचा मानस या महायुती सरकारचा आहे, तो मानस हाणून पाडण्याच्या उद्देशाने आज या तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीनं इथं आंदोलन करण्यात आलं व एक निवेदनाद्वारे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्याच्यातून ती मागणी राज्यपालापर्यंत पोहोचवण्याचं आमचं आज निवेदन आम्ही तहसीलला दिलं आहे. जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्याचा आवाज दाबण्याचा महायुती शासनाचा मानस आहे आणि वेगवेगळे जे प्रकार होत आहेत Maharashtra राज्यभर, या चुकीच्या प्रकारावर कोणीही आवाज उचलू नये, कोणीही बोलू नये या उद्देशाने हा कायदा पारित करण्यात येत आहे अशी आमची धारणा आहे. तरी हा कायदा झा होऊ नये, हा सर्वसामान्य जनतेच्या अहिताचा कायदा होईल म्हणून या आंदोलनातून एक सकारात्मक पाऊल आम्ही टाकतो आहे. सदर आंदोलन अजूनही उग्र करण्याचा मानससुद्धा काँग्रेसचा आहे, कायदा रद्द न झाल्यास.